नियमित पहा DBC live news. आपले सर्वांचे स्वागत आहे. देश विदेशातील बातम्या. बांगलादेशात आरक्षण मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर विरोध आणि देशामध्ये हिंसाचार सुरू झालेला आहे. इस्रायलकडून तेल अवीववर ड्रोन हल्ल्यानंतर यमनवर हवाई स्ट्राईक करण्यात आली. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या आरक्षण मुद्द्यावरील हिंसाचारानंतर भारतीय विद्यार्थी आता परतीच्या वाटेवर निघाले आहेत. मायक्रोसॉफ्टच्या कॉम्प्युटरात झाली गडबड, अफरातफरमधून सुदैवाने चीन देश बचावला. इस्रायलच्या निंदेनंतर चप्पलची जाहिरात करणारी प्रख्यात मॉडेल हिला जाहिरातमधून काढण्यात आले. राज्यातील महत्त्वाच्या बातम्या. महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचे स्पष्ट होत असल्याचे सांगितले जात आहे. भाजपच्या बैठकीत राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाबाबत तसेच शिवसेना शिंदे यांच्या गटाबाबत चर्चेतून उमटले जात आहे बोल. महायुतीमध्ये अधिकाधिक जागा मिळाल्या पाहिजे यावर झाली चर्चा. भाजप मोठा पक्ष असल्याने जास्त जागावर दावा केला जाईल असा अंदाज व्यक्त केला जातो. देशभरातील विविध ठिकाणी गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. काही ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वेशभूषावरून अजितदादा पवार यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले की, आम्हाला मन नाही का? आम्हाला स्वातंत्र्य आहे की नाही? राज्यात सर्वदूर पावसाचे थैमान, अनेक नद्यांचे पाणी पात्राबाहेर, अनेक मार्ग झाले आहेत बंद, वाहतुकीवर परिणाम, काही ठिकाणी सतर्कतेचा इशारा. कर्नाटक आणि गोव्यात जोरदार पर्जन्यवृष्टी, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने सतर्कतेचा इशारा. कोकणात सर्वदूर मुसळधार पावसामुळे जनजीवन झाले विस्कळीत, नद्यांच्या पाणी पातळीत झाली वाढ. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना सरकारने निर्णय न घेतल्यास आपण राज्यातील सर्व जागा लढवणार असे जरांगे पाटील यांनी सांगितले. आणि आता जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. हिरण्यकेशी नदीच्या पात्रात वाढ झाल्याने गडहिंग्लज चंदगड मार्ग बंद होता. आज रविवारी पाणी कमी झाल्याने आता वाहतूक सुरळीत झालेली आहे. चंदगड तिलारी मार्गावर पाणी आल्यामुळे हा मार्ग बंद झाला होता. आता पाणी कमी झाले आहे, त्यामुळे हा मार्ग सुरू झालेला आहे. चंदगड तालुक्यातील कोवाड येथील पूर परिस्थिती जैसे थे, परिणामी ग्रामस्थांच्या मध्ये काळजीचे वातावरण. डोंगर माथ्यावर पडणारा पाऊस आणि पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे IT कंपनीतील कर्मचारी वर्गाने 2 सत्रात 14 तास काम करण्यासाठी कर्नाटक सरकारकडे कंपन्यांच्या प्रस्तावाला कर्मचाऱ्यांचा झाला आहे विरोध. चंदगड येथील बँक ऑफ इंडिया शाखेतील ATMमध्ये पुन्हा एकदा तोच प्रकार. सातत्याने बंद पडणाऱ्या ATMमुळे ग्राहकांना पैसे भरण्याची काढण्याची अडचण.
सासोली येथील जमीन कायदेशीर मान्यता घेऊन खरेदी केली आहे. सरकारी मोजणीला विरोध का? व्यवस्थापनातील अंकित कंसल यांचा पत्रकार परिषदेमध्ये सवाल.
करके सारा डॉक्यूमेंटेशन जैसा गवर्नमेंट नॉर्म्स के हिसाब से चाहिए होता है, वैसा करके सारा का सारा खरीदीकरण करा गया।
चंदगड आगारात प्रवासी राजा दिनाचे औचित्य साधून शुक्रवारी 26 रोजी दुपारी 3 ते 5 वेळेत तक्रार निवारण करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे.